हाय हॅलो नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. परत एकदा Bigg Boss Marathi season पाचची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. जर अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुम्हाला हव्या असतील तर एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bigg Boss Marathi पाचचे प्रोमो जेव्हापासून आले आहेत तेव्हापासून बिग बॉसच्या चर्चांना सोशल मीडियावर खूपच उधाण येताना दिसत आहे. तशीच एक बातमी सोशल मीडियावरून समोर येते, ती म्हणजे सोशल मीडिया फेम असलेल्या शिवलक्ष्मी आईसाहेब बिग बॉसमध्ये येणार याच्या चर्चा रंगताना दिसत आहेत. शिवलक्ष्मी आईसाहेब सोशल मीडिया स्टार आहेत. त्यांना बिग बॉसच्या मेकर्सनी अप्रोच केल्याची बातमी सोशल मीडियावरून समोर येते. काही दिवसापूर्वी शिवलक्ष्मी आईसाहेब यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ करून हे सांगितलं होतं की मी बिग बॉसमध्ये जरी येणार असेल तर ते इथे सांगण्याची परवानगी नसते. मला माहीत नाही की मी बिग बॉसमध्ये येईन की नाही, पण आलेच तर डायरेक्ट मी तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये दिसेन असं त्यांनी सांगितलं आहे. यावरून आपण अंदाज लावू शकतो की त्या घरामध्ये येण्याची दाट शक्यता आहे आणि मेकर्सनीही त्यांना अप्रोच केलं आहे. आता बघूया की त्या बिग बॉसच्या घरामध्ये येतात का. आणि मित्रांनो, तुम्ही शिवलक्ष्मी आईसाहेब यांचे फॅन असाल तर तुमचं काय मत आहे, त्या घरामध्ये येतील का आणि त्या घरामध्ये आल्यावर तुम्हाला आवडेल का, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.